रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली. फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. गुढ्या पताका तोरण साजे, रूप घेती अवयव माझे. गुढ्या पताका तोरण साजे, रूप घेती अवयव माझे. अभंग गावात कंठामधुनी दाही दिशा गजली. अभंग गावात कंठामधुनी दाही दिशा गजली. पंचप्राण हे लावून ज्योती सर्वांगाने करीन आरती. पंचप्राण हे लावून ज्योती सर्वांगाने करीन आरती. भक्तिभाव हे टाळ मंजिरी तालावर वाजली. भक्तिभाव हे टाळ मंजिरी तालावर वाजली. सर्वस्वाच्या नैवेद्यान एकरूप हो दान जीवने. सर्वस्वाच्या नैवेद्यान एकरूप हो दोन जीवने. तुझ्या कृपेची अमृतवेली मनोमनी सजली. तुझ्या कृपेची अमृतवेली मनोमनी सजली. धन्यवाद.